आज अक्षय तृतीया आहे परशुराम जयंती आहे बसवेश्वर महाराजांची आहे सर्वांना मी शुभेच्छा देतो आणि आजच्या सभेचा मुहूर्त चांगला आहे हे तिन्ही मुहूर्त एकत्र आल्यानंतर विजय आपला होणार म्हणजे होणारच आज दुपारी खरं म्हटलं तर मी जालनाला जाणार होतो पण तुम्हाला सर्वांना कल्पना आहे कार्पेट वगैरे सगळं भिजलंय तुम्ही पण बसल्यात तिकडे चिखल झाला आणि हेलिकॉप्टर वाला पायलट म्हणाले साहेब अशा या वातावरणात उडणं कठीण आहे अशक्य म्हणून मी पहिल्या प्रथम जालनाकरांची माफी मागतो कारण मी कधी एखादा शब्द दिला मी मागे फिरत नाही आणि आजची आपली सभा जी आहे ती आपल्या खैरे साहेबांना विजयी करण्यासाठी जशी आहे तशी जालनाच्या कल्याणरावांना सुद्धा विजयी करण्यासाठी आहे आणि जालना मध्ये जाऊन मी बोलणार होतो ते थोडस इथे बोलून आपल्या दोन्ही जागांचा आणि जेवढ्या काही जागा आता राहिल्या आहेत त्या महाविकास आघाडीच्या करण्यासाठी मी तुम्हाला आवाहन करतोय मी जालन्यात जाऊन बोलणार होतो की पाच टर्म म्हणजे किती वर्ष झाली पंचवीस आयुष्यातली पंचवीस वर्ष एका व्यक्तीला तुम्ही निवडून देतात आणि वृत्तपत्रात मी बातमी वाचली की जालनामध्ये काही मतदान कार्ड ही कचऱ्याच्या पेटीत सापडली मला असं वाटलं की बहुतेक मतदाराने विचार केला असेल की मतदान करायचं कशाला पाच टर्म आपण निवडून दिलाय जालनामध्ये काही प्रश्नच शिल्लक राहिलेले नाहीत सकाळी नळ उघडला काही सकाळी सात ते दहा दूध येत दहा ते बारा इथला विचार करायला पाहिजे की इकडे आपल्या समोर जो गद्दार उभा आहे त्याचा नळ उघडला तर काय येईल तुम्हाला दारू वाला पाहिजे की पाणी व्हायला पाहिजे आणि जालना सगळं सुधारलं असणार काही प्रश्न शिल्लक राहिले नसणार पण एकूण जर विचार केला तर ही पंचवीस वर्ष गेली फुकट मोदींची दहा वर्ष गेली फुकट आता जालनाकरांनी रावसाहेबांना विचारलं पाहिजे आता तरी जालना झालं खूप दिलं तुम्हाला आता जा बाबा एकदाचे कल्याण राव तिकडे पाहिजे कारण आता आम्हाला कल्याण करायचं आहे असं कि महाराष्ट्राने मोदीजी ना चुकवलेला आहेच महाराष्ट्राने झोखवले आणि मला माझ्या महाराष्ट्राचा अभिमान आहे